नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांसाठी 15 जूनपर्यंत राज्यभर नोंदणी मोहीम राबवण्यात येत आहे. ह्या मोहीम आता सामायिक सुविधा केंद्राने CSC सहभागी करून घेण्यात आली आहे. ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना स्वयं नोंदणी करणे आणि eKYC करणे पूर्ण आवश्यक आहे. यासाठी आता गावातील CSC केंद्र अधिकृतपणे मान्यता प्राप्त आहेत. आधार संलग्न बँक खाते उघडण्यासाठी टपाल खात्याने शेतकऱ्यांना विशेष सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. या योजनेसाठी इंडिया पोस्ट पेमेंट बँक खात्यात आता खाते उघडता येईल. तर मित्रांनो, गाव पातळीवर सुरू असलेल्या ह्या मोहिमेत जमिनीचे तपशील अद्ययावत केला जात आहे. भूमी अभिलेखनुसार जमिनीची तपशील अद्ययावत करणे आवश्यक आहे. ही प्रक्रिया पूर्ण न झाल्यास शेतकऱ्यांना गावाच्या तलाठी किंवा तहसीलदाराशी संपर्क साधावा. eKYC आणि आधार संलग्न करण्यासाठी CSC केंद्रामध्ये सेवा उपलब्ध आहे. या दरम्यान या योजनेचा 17वा हप्ता जून अखेरीस किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी eKYC सुरू आहे, परंतु CSC केंद्र यासाठी शुल्क आकारले जाते. ही प्रक्रिया पूर्ण झालेल्या शेतकरी कुटुंबाला प्रति हप्ता 2000 रुपये याप्रमाणे 3 हप्त्यात एका वर्षात 6000 रुपयाचं अनुदान मिळेल. कृषी विभागाच्या एक क्षेत्रीय अधिकाऱ्यानुसार शेतकरी स्वतःच्या भ्रमणध्वनीवरील OTP किंवा PM किसान फॅक्स ॲपद्वारे प्रमाणीकरण करू शकतात, परंतु शेतकऱ्यांना प्रत्यक्ष मार्गदर्शन करण्याशिवाय ही कामे पूर्ण करणे शक्य आहे. महसूल खात्याने PM किसानची जबाबदारी बळजबरीने कृषी खात्यावर टाकली आहे. तर eKYC प्रमाणीकरण न झालेल्या शेतकऱ्यांनी संपर्क साधण्याचा प्रयत्न केवळ कृषी विभागाचे कर्मचारी करतात, मात्र महसूल आणि ग्रामविकास विभागाचे कर्मचारी ह्या योजनेच्या सहभागी होण्यास नकार देत आहेत. शेतकऱ्यांना CSC पर्यंत नेणं आणि नोंदणी करणे ही एक मोठी समस्या आहे. यासाठी ग्रामस्तरीय समन्वयक अधिकाऱ्यांना प्रमाणीकरण पूर्ण आणि अपेक्षित आहे, परंतु ते पूर्ण क्षमतेने काम करत नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही आता योजनेचा पैसा शेतकऱ्यांना ह्या जूनच्या ह्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात खात्यावर जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.